नमस्कार. आज जागतिक महिला दिन, त्यानिमित्त सर्व महिलांना आरोग्यमयी शुभेच्छा. आज महिला दिनानिमित्त मी आपणाला काही health टिप्स देणार आहे, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. महिलांचं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे, कारण पूर्ण कुटुंबाची जबाबदारीच तिच्यावर असते. त्यासाठी तिचं आरोग्य उत्तम असणं खूप गरजेचं आहे. आणि आई जर आईचं आरोग्य चांगलं असेल तर तिच्या पोटी जन्माला येणारं बाळ ते सुद्धा मग चांगलं जन्माला येतं. ती जर कुपोषित राहिली तर येणारं बाळसुद्धा कुपोषित राहतं. म्हणून आईचं आरोग्य जपणं खूप गरजेचं आहे. महिलाचं आरोग्य जपणं खूप आरोग्य महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण बघणार आहोत फिजिकल health, mental health आणि इमोशनल health. आता पहिले बघू फिजिकल health. फिजिकल हेल्थसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, स्टे हायड्रेटेड, म्हणजे पाणी भरपूर प्यायचं आहे. दिवसभरात सात ते आठ ग्लास पाणी तुम्ही पिलंच पाहिजे. बऱ्याच महिला पाणी कमी पितात, मग चेहरा सुरकुतलेला वाटतो, चेहऱ्यावर तेज वाटत नाही, सतत युरिन इन्फेक्शन होत राहतं. त्यासाठी तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे. त्यानंतर तुमचं डाएट ते कसं आहे इकडे लक्ष द्यायचं. आपलं महाराष्ट्रीयन डाएट जे आहे ते बॅलन्स डाएट आहे, षड्रसात्मक आहार तो आहे. त्या पद्धतीने आपण आहार घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामध्ये वरण, भात, भाजी, पोळी, तूप, सॅलड, कोशिंबीर, वेगवेगळ्या चटण्या, त्यानंतर नंतर कडधान्याच्या उसळी, पालेभाज्या, फळभाज्या, हा असा आहार परिपूर्ण आहार ठरतो, तर तो आपण घेतला पाहिजे. म्हणजे पाणी आणि जेवण महत्त्वाचं. त्यानंतर झोप, झोपसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे आणि ती प्रॉपर वेळातली झोप घ्या. रात्री दहा ते अकरा झोपण्याचा प्रयत्न करा. सकाळी सहा ते सात या वेळात तुम्ही उठलंच पाहिजे. त्याआधी उठलं तर फारच चांगलं, पण सहा ते सात यापुढे झोपू नका. आणि झोपण्याच्या दोन तास आधी मोबाईल दूर ठेवा. तुमचा स्क्रीन टाईम कमी करा, म्हणजे तुमची झोप चांगली होईल. आणि चांगली झोप झाली तर दुसरा दिवस तुमचा किती छान जातो ते तुम्ही बघा. त्यानंतर व्यायाम, डेली एक्झरसाईज हा तितकाच महत्त्वाचा आहे. रोज अर्धा तास कमीत कमी, त्यापेक्षा जास्त केला तर फारच चांगलं. अर्धा तास व्यायाम तुम्ही केला पाहिजे. त्यामध्ये वॉकिंग करू शकता, ब्रिस्क वॉकिंग करू शकता, योगा करू शकता, झुंबा, एरोबिक्स, तुम्हाला जो एक्झरसाईज आवडेल तो तुम्ही करू शकता. कमीत कमी वॉकिंग तरी करा. म्हणजे शरीरासाठी व्यायाम खूप गरजेचा आहे. त्यामुळे एकूणच शरीर काय चांगलं का सक्रिय होतं, तुमचं हार्मोन लेवल चांगली राहते, डायजेशन चांगलं होतं आणि डायजेशन चांगलं झालं तर इतर आजार आपल्याकडे फिरकतच नाही. त्यामुळे तुमचं व्यायाम हा गरजेचा आहे. हे झालं फिजिकल हेल्थबद्दल. त्यानंतर तुमचं mental health कशी आहे, तुमचं इमोशनल health कशी आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. आता मेंटल मेंटल हेल्थचा विचार करताना एक बघायचं आहे की तुम्हाला ताणतणाव राहणार नाही त्याची काळजी घ्यायची. हे ताणतणावाचं युग आहे, प्रत्येकालाच ताण हे असणारच आहे, पण त्यापासून कसं दूर राहायचं त्यासाठी मग तुम्ही तुम्हाला रिलॅक्झेशन कसं मिळेल ते बघायचं. त्यासाठी तुम्ही वेगवेगळे छंद जोपासू जोपासू शकता, मेडिटेशन करू शकता, मित्रमैत्रिणींमध्ये रमू शकता. हे जर केलं तर तुमचे ताण हे कमी होतील. दुसरी गोष्ट, आपल्याला काही त्रास होतो आहे हे मान्य केलं पाहिजे आणि काउन्सिलरची मदत ही घेतली पाहिजे. बरेच जण काउन्सिलरकडे जायला घाबरतात, पण तसं न करता डॉक्टर, तुमचे डॉक्टर, फॅमिली डॉक्टर जर तुम्हाला सांगत असतील की तुम्हाला काउन्सिलरकडे जाणं गरजेचं आहे तर तुम्ही गेलंच पाहिजे. त्यामुळे काय होतं की कमी वेळामध्ये तुम्ही त्या मानसिक त्रासामधून बाहेर येता. आणि घरामध्ये सगळ्यांशी बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. घर आपल्या काही समस्या असतील बाहेरच्या तर त्या घरात बहीण भावांना, आईवडिलांना सांगितल्या पाहिजे. त्यातून काहीतरी मार्ग निघू शकतो. आतल्या आत स्वतः फोडत राहिलं तो त्रास नंतर तो त्रास वाढत जातो. म्हणून एकमेकांशी शेअर करणं खूप गरजेचं आहे, मित्रमैत्रिणींशी शेअर करणं गरजेचं आहे. आणि सुसंगत आणि कॉलेजच्या मुलींना विशेषतः सांगू शक इच्छिते की तुमची संगत कशी आहे ते बघा, कारण या वयातच संगतीचा खूप वाईट परिणाम होताना दिसतो आहे. त्यामुळे तुमची संगत चांगली ठेवा, मनावर नियंत्रण ठेवा आणि कोण कसं आहे हे ओळखायला शिका. आणि कशामध्ये अडकव कोणी अडकवण्याच्या प्रयत्नात असतं तर त्यामध्ये अडकू नका. किशोरवयीन मुलींना हा महत्त्वाचा सल्ला. त्यानंतर महिलांसाठी असतं ते महत्त्वाचं म्हणजे त्यांचं रिप्रोडक्टिव्ह health. स्त्रियांना जेव्हा महिना मुलींना जेव्हा पाळी सुरू होते तेव्हा काही जणींना त्रास होतात, स्त्रियांना मासिक पाळीचे त्रास असतात, तर त्यासाठी वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टर जी ट्रीटमेंट देतील ती ट्रीटमेंट व्यवस्थित घ्या आणि तुम्ही त्यासाठी योगाभ्यास जर केला तर हे रिप्रोडक्टिव्ह health जी आहे ती तुमची निश्चित चांगली राहते. त्यानंतर आजकाल कॅन्सरचं वाढतं प्रमाण, सर्वायकल कॅन्सर असेल, ब्रेस्ट कॅन्सर असेल, कोलोन कॅन्सर याचं प्रमाण खूप वाढत आहे. त्यासाठी आपल्या healthकडे लक्ष द्या. ब्रेस्टमध्ये काही छोटीशी गाठ दिसली तर ती लगेच तपासून घ्या. त्यासाठी मॅमोग्राफी सांगितली असेल तुम्हाला तर ती करून घ्या. पांढरं पाणी जात असेल, पांढऱ्या पाण्याला वास असेल, इचिंग असेल, पोटात दुखत असेल तेव्हा तुम्हाला डॉक्टर पॅप्समिअर टेस्ट सांगतात, ती करण्याचा कंटाळा करू नका. सोनोग्राफी करायला सांगितली असेल ती करून घ्या. गुदद्वारावाटी रक्त जात असेल, टॉयलेटच्या काही समस्या असतील, डॉक्टरांनी काही तपासण्या सांगितल्या असतील, कोलोनोस्कोपी सांगितली असेल ती करून घ्या आणि वेळीच आपल्या healthकडे लक्ष द्या. चालढकल करू नका. तर यामुळे काय होईल, आजाराचं निदान लवकर होईल काही असेल तर, आणि त्यानुसार आजार पुढे हा वाढणार नाही. आणि स्त्रियांना महत्त्वाचं म्हणजे उपवास कमी करा आणि चांगल्या पद्धतीने उपवास करा. माझे उपवासाचे या आधीचे व्हिडिओ आहे ते जरूर बघा. उपवास करताना आपलं आरोग्य बिघडणार नाही याची काळजी घ्या. या पद्धतीने जर तुम्ही आरोग्याकडे लक्ष दिलं तर निश्चित तुमचं आरोग्य चांगलं राहील. आपली जीवनशैली चांगली ठेवायची म्हणजे काय, रात्री लवकर झोपायचं, सकाळी लवकर उठायचं, नियमित एक तास व्यायाम करायचा, अर्धा तास किंवा एक तास व्यायाम करायचा, बॅलन्स डाएट घ्यायचं, वेळच्या वेळी जेवण करायचं, पाणी भरपूर प्यायचं. इतकंच आणि इतकं जरी केलं ना तरी तुमची health चांगली राहू शकते. फारसं काही वेगळं करण्याची गरज नाही. फास्ट फूड, जंक फूड कमी करा आणि हॉटेलिंग कमी करा.
याने ॲसिडिटी वाढते. बाहेरचं खाल्लं तर ॲसिडिटी खूप वाढते, वजन वाढतं. वजन वाढण्याची समस्या ही बऱ्याच महिलांमध्ये आजकाल दिसते आहे. त्यामुळे घरात हलकेफुलकी कामं करत राहा. दुपारची झोप बंद करा महिलांनो, दुपारी झोपू नका. बऱ्याच महिला दुपारी दोन तीन तास झोपतात. आणि तेलाचं प्रमाण कमी करा महिलांनो. बऱ्याच घरामध्ये मी जेव्हा हिस्ट्री घेते, विचारते महिलांना, माझ्याकडे येणारे ज्या पेशंट असतील, योगासाठी येतात महिला, त्यांना विचारते तेव्हा तेलाचं प्रमाण त्यांच्याकडे खूप जास्त असतं. माणसी अर्धा लिटर तेल महिन्याला तुम्हाला खायचं आहे, लक्षात घ्या. कारण तेल आजकाल वेगळ्या पद्धतीने बनत आहे, जो पहिल्या काळासारखं तेल राहिलेलं नाही. त्यामुळे तेलाचा वापर कमी करा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवा. ही जर आपण दररोजची सवय ठेवली तर होणारे आजार वेळच्या वेळीच आपण रोखू शकतो. तर या पद्धतीने आरोग्याकडे लक्ष द्या आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा एकदा सर्व महिलांना आरोग्यमय शुभेच्छा. आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, share करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.